नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण डोंबिवली ईस्टला स्टेशनपासून बारा ते पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहणार आहोत. तर समोर आपण बिल्डिंगचा मेन एंट्रन्स गेट तर पाहिलाच आहे. स्टँड अलोन बिल्डिंग आहे. या बिल्डिंगला पूर्ण आपल्याला वॉल कंपाऊंड पाहायला मिळेल. समोर आपण सेक्युरिटी गार्डचं केबिन पाहत आहोत. पूर्ण बिल्डिंगचा व्ह्यू पाहूया आपण. स्टील प्लस सतरा फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. याचं पोझिशन आपल्याला डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाहायला मिळेल. समोर आपण पाहत आहोत बिल्डिंगची ग्रँड एंट्रन्स लॉबी. लॉबीला आपल्याला सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळेल, फुल वॉल टाईल सेटअप पाहायला मिळेल. समोर राईट साईडला आपल्याला रिसेप्शन एरिया पाहायला मिळणार आहे. पूर्ण लॉबी एरिया पाहत आहोत आपण. समोर लिफ्ट पाहतोय, त्याच्या बाजूला लेफ्ट साईडला आपण स्टेअर्स पाहिल्याच आहेत. टोटल आपल्याला तीन लिफ्ट पाहायला मिळतील. समोर दोन लिफ्ट आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. एका फ्लोअरला टोटल आपल्याला पाच flat पाहायला मिळणार आहेत. यामध्ये one R K, one B H K आणि टू बी एच के असे flat देखील अवेलेबल आहेत. तर आपण पाहणार आहोत तो one B H K flat. तर समोर आपण पाहत आहोत one B H K flat, फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा कार्पेट एरिया चारशे चौऱ्याऐंशी फोर एटी फोर एवढा आपल्याला कार्पेट एरिया पाहायला मिळेल. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळते आपल्याला. स्पेशियस लिव्हिंग रूम आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, A T M एक चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर आपण लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो पाहत आहोत. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक अडीच फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन मिळेल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे गेल्यानंतर राईट साईडला आपल्याला बेडरूम पाहायला मिळेल. समोर आहे बेडरूम, बेडरूमचा एंट्रन्स. बेडरूमला सुंदर असा लॅमिनेटेड डोअर पाहायला मिळतो आपल्याला.
एंटायर पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या flat ची प्राइस जी असणार आहे all inclusive sixty two lakh, बासष्ट लाख एवढी प्राइस असेल. यामध्ये सॅलड नेगोशिएबल नक्कीच होईल. आणि याचं रेरा पजेशन आहे डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आणि बिल्डर पजेशन आपल्याला मे दोन हजार पंचवीसपर्यंत पाहायला मिळेल. समोर आपण बेडरूमची विंडो पाहतोय. विंडोच्या बाहेर आपल्याला सेम अडीच फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. बाहेरचा व्ह्यू तर पाहून झालाच आहे. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आणि वळूया या flat च्या कॉमन वॉशरूम एरियाकडे आणि किचनकडे. राईट साईडला आपल्याला वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. लेफ्ट साईडला आपल्याला टॉयलेट सेक्शन पाहायला मिळत आहे. तर समोर आपण टॉयलेट पाहूया. वेस्टर्न टाईपचं टॉयलेट पाहायला मिळेल. टॉयलेटला आपल्याला full wall tiles setup, western टाईपचं टॉयलेट ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतो आहे. थोडं पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूमच्या वर आपल्याला बराच मोठा स्पेस वॉटर टँकसाठी पाहायला मिळतोय. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. वॉशरूमला आपल्याला सुंदर असं वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय. समोर आहे वन बी एच के flat चा किचन. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहत आहोत आपण. समोर आहे किचनचा प्लॅटफॉर्म. ब्लॅक कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतो आपल्याला प्लॅटफॉर्मला. समोर आहे स्टीलचा सिंक. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक अडीच ते तीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. मित्रांनो, flat आपला पाहून झाला आहे. पुन्हा एकदा पूर्ण flat चा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या flat बद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.